श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण कसे करायचे, त्याचे काय नियम आहेत आणि उद्यापन कसे करायचे त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर आज मी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली आहे. तर 10 एप्रिलला माहिती आहे, 10 एप्रिलला आपला स्वामींचा प्रगट दिन आहे आणि त्यानिमित्त मी आजपासून गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली आहे. आणि आज पहिल्याच दिवशी मला खूप मोठासा अनुभव आला, तो अनुभवही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघा आणि गुरुचरित्राची मांडणी कशी करायची तर ते मी तुम्हाला आता दाखवते बघा. तर गुरुचरित्राच्या पारायणाची मांडणी कशी करायची तर ते आपण बघूया बघा. तर इथं मांडणी केलेली आहे बघा मी गुरुचरित्राची. मी सकाळी लवकर उठून माझा पहिला दिवस गुरुचरित्राचा पारायणाचा आज आणि मी ते पूर सकाळी लवकर उठून वाचन केलेले आहे. तर तुम्ही जर करायचं म्हटलं तर कसं करणार, तर प्रथम एक चौरंग घ्यायचा आणि चौरंगवर असं कापड अंथरायचं. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्तगुरूंची मूर्ती असेल तर ती मूर्ती अशी ठेवू शकता. त्या प्रथम तुम्ही काय करायचं तर असं चौरंग घेतल्यानंतर पण चौरंग घ्यायच्या अगोदर येथील खालील जागा तुम्ही गोमूत्रानं पुसून काढायची. त्याच्यानंतर त्यावर चौरंग ठेवायचा, चौरंगवर कापड अंथरायचे. त्यानंतर प्रथम दीप प्रज्वलित करायचा. दीप प्रज्वलित करून दिव्याला हळद कुंकू लावून फूल व्हायचे, कारण अग्नीच्या साक्षीनेच सर्व कामे म्हणजे आपण जे पूजा वगैरे करतो ते देवापर्यंत पोहोचते. त्यामुळे प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर दिव्यानंतर तुम्ही गणपतीची स्थापना करायची बघा. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही असं गणपतीची मूर्ती घ्यायची आणि मूर्तीचा अभिषेक करायचा, पंचामृताने अभिषेक करायचा. त्यानंतर मूर्तीला पुसून नंतर मूर्ती आपण जिथे ठेवणार आहे म्हणजे इथं आता मी ठेवले त्या ठिकाणी थोडे तांदूळ ठेवायचे, अक्षता ठेवायच्या आणि त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची. जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता आणि गणपतीला फूल घालायचे. आणि कोणतीही कामाची सुरुवात बघा, कोणत्याही पूजेची सुरुवात गणपतीच्या पूजन करायचे असते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं मंत्र म्हणून त्यानंतर मग आपण कलशाची स्थापना करायची. तर कलश म्हणजे काय, तर वरुण देवता. आणि कलशाची स्थापना कशी करायची, तर इथं मी प्लेट घेतली बघा, प्लेटीत अक्षत आहेत, त्याच्यानंतर त्यावर पाण्यानं भरलेला कलश आहे आणि त्या कलशामध्ये पैसा, सुपारी, अक्षता आणि फूल घालायचे. त्याच्यानंतर अशी विड्याची पाने ठेवायची आणि असा एक नारळ ठेवायचा आणि वरुण देवतेला आव्हान करायचे की हे वरुण देवता, आता मी इथं असा गुरुचरित्राचे पारायण करणार आहे, तर तुम्ही माझ्या पूजेमध्ये उपस्थित राहा. आणि गणपतीची पूजा करताना पण गणपतीला पण प्रार्थना करायचं की आता मी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे आणि ते निर्विघ्नपणे पूर्ण होऊ देत आणि तुम्ही पण उपस्थित राहा असं प्रेयर करायची. त्याच्यानंतर इथं विडा ठेवलेला आहे बघा, तर हा विडा एक ठेवायचा आणि म्हणजे विडा ठेवून हे माझे 7 दिवसाचे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण व्हावे असे दत्त महाराजांच्याकडे प्रार्थना करायची. आणि हे मांडणी करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करतच राहायचा. आणि हे झाल्यानंतर तुमच्याकडे जर दत्तगुरूची मूर्ती असेल तर प्रथम दत्तगुरूच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घाला. त्यानंतर मूर्ती पुसून घ्या आणि अत्तर वगैरे लावून फूल घालून मूर्तीची स्थापना करा. मूर्तीची तिथे पण मूर्तीच्या खाली अक्षता ठेवायची आणि त्याच्यानंतर त्यावर दत्तगुरूंची मूर्ती ठेवायची. त्यानंतर जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीलाही तुम्ही अभिषेक घाला आणि स्वच्छ असे पुसून झाल्यानंतर हिना अत्तर लावा स्वामींना आणि स्वामींना चांगले वस्त्र घालून हार वगैरे घालून असं मांडणी करा स्वामींची पण. आणि जर मूर्ती नसेल तुमच्याकडं तर तुम्ही फोटो पण ठेवू शकता, असा फोटो असेल तर फोटो ठेवू शकता. आणि दत्तगुरू म्हणून तुम्ही जर दत्तगुरूंची मूर्ती नसेल तर सुपारी घेऊन सुपारीवर अभिषेक घाला आणि त्या सुपारीची स्थापना तिथं दत्तगुरू म्हणून तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर जर शंख असेल तर पूजेमध्ये शंख ठेवा आणि एका साईडला घंटा ठेवा. त्याच्यानंतर इथं तुपाचा दिवा ठेवलेला आहे, तो तुपाचा दिवा आवश्यक ठेवा. आणि इथं खडीसाखर ठेवलेली आहे आणि इथं पाणी. आणि हे तीर्थ उद्या सकाळी तुम्ही सगळ्या घरातल्यांनी प्राशन करायचे आणि उद्या नवीन तांब्या भरून ठेवायचा. आणि इथं एक फळ ठेवलेलं आहे आणि हे गुरुचरित्राचे कथासार म्हणजे हा मराठीमध्ये आहे, ओरिजिनल संक्षिप्तमध्ये गुरुचरित्र आहे, ते आपण महिलांनी वाचू शकत नाही कारण त्या ग्रंथामध्ये खूप ताकद असते आणि ते महिलांना सहन होत नाही, त्यामुळे गुरुचरित्र महिलांनी वाचू नये असे म्हणतात बघा, त्यामुळे जर मराठीत वाचले तर काही त्रास होत नाही. किंवा आता दिंडोरी प्रणितचं गुरुचरित्र पण आहे, ते पण तुम्ही वाचू शकता. आणि गुरुचरित्राचे असा खूप प्रभावशाली असा हा ग्रंथ आहे. तुम्ही जर गुरुचरित्राचे पारायण करत असला तर ज्यावेळी आपण वाचन करतो त्यावेळी असं एक आसन पण दत्तगुरूंसाठी आसन ठेवायचं आणि आपण एका आसनावर बसायचं. आसनाशिवाय खाली बसायचं नाही, कारण कसं आपण जे पूजा करतो ते धरणीमध्ये हे होते, त्यामुळे आसन घेऊन बसायचं आणि एक आसन इथं असं दत्तगुरूंसाठी ठेवायचं. आणि हा ग्रंथ असं का ब्लाऊज पीस असेल त्याच्यावर असा ठेवायचा आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही असा झाकून ठेवायचा ग्रंथ, म्हणजे वाचन झाल्यानंतर ग्रंथ झाकून ठेवायचा. आणि संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे, म्हणजे दिवसभर आपल्या हातून ज्या नकळत चुका होतात त्या चुकांना माफी म्हणून आपण विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे. तर अशा प्रकारे मांडणी केली आहे बघा. आणखीन एकदा बघून घ्या. इकडं दिवा आहे, घंटा, स्वामींची मूर्ती, दत्तांची मूर्ती, इथं पानविडा आणि वरुण देवतेचा कलश, गणपती, तुपाचा दिवा, परत शंख, खडीसाखर. आणि नैवेद्यामध्ये काय दाखवायचं तर घरामध्ये तुम्ही जे सकाळी सकाळी जे करताय ते सकाळी दाखवायचे, संध्याकाळी जे हे जेवण करताय त्यातलं संध्याकाळी दाखवायचे. आणि सकाळ संध्याकाळ आरती जरूर करायची. आणि तर हे गुरुचरित्र पारायण करण्याच्या अगोदरच्या दिवशी तुम्ही 4 पोळी आणि गूळ कुत्र्याला आणि गाईला खाऊ घालायचे. आणि जर गाय कुत्रा जर तुमच्याजवळ नसतील, जर मिळत नसतील तर त्यांच्या नावाने काढून ठेवायचे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही किंवा दिवसभरात केव्हाही चालते, पण 12 ते 12:30 या काळात दत्तगुरूंचा भिक्षेचा काळ असतो, त्यामुळे यावेळेत तुम्ही कोणतीही पूजा करू शकत नाही, इतर वेळेत करू शकता. आणि जर ब्रह्ममुहूर्तावर केला ना, सकाळी लवकर उठून केला तर खूपच चांगले असते, त्यामुळे सकाळी लवकर उठून करण्याचा प्रयत्न करा. आणि इतर गुरुचरित्र जर आपण वाचतो जेव्हा ते मनातल्या मनात वाचायचं नाही आणि एकदम मोठ्यानंही नाही, कारण थोडं म्हणजे आपल्याला ऐकू येईल अशा पद्धतीनं आपण गुरुचरित्राचं वाचन करायचं. आणि आपण गुरुचरित्र वाचन करताना दत्तगुरू येतात म्हणजे येतातच, तसा आपला भावही पाहिजेत. मनामध्ये भाव असेल, भक्तिभावाने केलेली पूजा देवापर्यंत पोहोचतेच बघा. आणि गुरुचरित्राचे पारायण करायला खूप जण घाबरतात बघा, त्याचे नियम खूप कडक असतील आणि असे वगैरे म्हणून घाबरतात. पण घाबरायचं काही कारणच नाही आहे. आपण जर मनात आणलं तर आपण गुरुचरित्राचे पारायण करू शकतो आणि तसे कोणतेही कडक असे नियम पाळायची काही आवश्यकता नाही आहे. आपल्या मनातील भाव महत्त्वाचा असतो. नियम पाळून जर तुम्ही केला आणि भाव जर मनात चांगले नसेल तर ते देवापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे आपल्याला जमतील तेवढे नियम आपण पाळून करायचं. सगळेच नियम अगदी काटेकोर पाळणं आपल्याला शक्य होणार नाही. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं आपण नियम पाळायचे आणि नाही पाळायला जमलं तर दत्तगुरूंच्याकडे माफी मागायची आणि आपण पारायण वाचायचं. तर पारायण वाचताना त्या ग्रंथामध्ये पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी किती अध्याय सगळी माहिती दिलेली असते बघा, आणि त्या पद्धतीने वाचायचे. आणि गुरुचरित्राचे पारायण करताना आपले वस्त्र जे साडी किंवा ड्रेस घालायचा आणि डोक्यावर ओढणी घ्यायची, साडी असेल तर पदर घ्यायचा, गाऊनवर वगैरे बसून गुरुचरित्राचे पारायण करायचे नाही. आणि खायचे काय तर कांदा लसूण वर्ज्य करायचा 8 दिवस. 8 दिवस कांदा लसूण खायचं नाही, मांसाहार करायचं नाही, कारण 8 दिवस दत्तगुरू आपल्या घरामध्ये त्यांचा संचार असतो आणि त्यामुळे 8 दिवस तुम्ही घरामध्ये काही घाण करायचं नसते. आणि आपली परीक्षा पण ह्या गुरुचरित्राच्या काळामध्ये आपली परीक्षा पण दत्तगुरू खूप घेतात. आणि यावेळी या कालावधीत कोणीही तुमच्या घरी भिक्षा मागायला आला तरी त्याला रिकाम्या हाती पाठवू नका, कारण दत्तगुरू येऊ शकतात. तसेच कोणाच्याही रूपामध्ये दत्तगुरू या वेळेत तुमच्या घरामध्ये येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही कोणालाही नाराज करायला जाऊ नका. आणि खाण्यामध्ये कसं आपण फोडणीला लसूण कांदा घालतो तो घालायचा नाही. आणि तुम्ही दूध पोळी खाऊ शकता किंवा फळं खाऊ शकता. आणि जास्त कठोर काही नियम पाळायची गरज नाही. आणि एखाद वेळेस बाहेर खाणं झालं म्हणजे शक्य तसं गुरुचरित्राचे पारायण करताना दुसऱ्यांच्या घरी खाऊ नये. आणि गुरुचरित्राचं पारायण चालू असताना तुम्ही कोणत्याही अंतविधीला किंवा कोणत्याही अशा ठिकाणी जाऊ नका. आणि जर बाहेरचं खाला म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे खाला तर त्यावेळेला जर नाईलाज असेल तर तुम्ही खाऊ शकता. आणि त्यावेळेला मग तुम्ही गायत्री मंत्र म्हणायचा. आणि हे झाल्यानंतर दिवसभरात सकाळी केव्हा पण वाचू शकता. त्यानंतर संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामचे पठण नक्की करा. आणि उद्यापन कसे करायचे तर 7व्या दिवशी उद्यापन करायचे बघा. आपला ग्रंथ पूर्ण वाचून होतो त्या दिवशी आणि त्या दिवशी 5 नैवेद्य तुम्ही करायचा. एक गुरुचरित्र ग्रंथासाठी, एक दत्तगुरूंसाठी, एक स्वामींसाठी, एक कुलदेवतेसाठी आणि एक गाईच्या नावानं, असे 5 नैवेद्य करायचे. आणि नैवेद्यामध्ये काय करायचं तर घेवड्याची भाजी आवर्जून करायची, कारण दत्तगुरूंना घेवड्याची भाजी खूप आवडायची आणि गोड गोड असा नैवेद्य करायचा. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर एखाद्या जोडप्यांना तुम्ही घरामध्ये बोलून त्यांना त्या दिवशी वाढू शकता. आणि या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही म्हणजे सुखसोयी असतात त्यांचा त्याग करायचा असतो बघा. आणि ब्रह्मचर्याचे पालन 7 दिवस तुम्ही करायचे असते आणि गादीवर झोपायचे नाही 7 दिवस. जर शक्य नसेल तर झोपला तरी चालेल, पण जर शक्य असेल तर नक्की गादीवर झोपू नका, खाली जमिनीवर झोपायचं असतं बघा. घोंगडी वगैरे आता आपल्याकडे मिळणार नाही, पण खाली तुम्ही बिछाना घालून खाली झोपू शकता, गादीवर कॉटवर झोपायचं नाही. तर असे सर्व नियम, याच्यापेक्षा कडक नियम आहेत, पण असे थोडेच नियम पाळून तुम्ही गुरुचरित्राचे पारायण केला तरी चालते. देव काय आपण किती, हे सगळे नियम माणसानेच तयार केलेले आहेत, त्यामुळे नियम महत्त्वाचे नाहीत, तर आपल्या मनातील भाव महत्त्वाचा आहे. आणि गुरुचरित्राचे पारायण इतके प्रभावशाली आहेत की ज्या तुमच्या मनातील इच्छा असतात त्या पूर्ण होतात म्हणजे होतातच. हा अनेकांचा अनुभव आहे आणि हे सत्य देखील आहे. आणि गुरुचरित्र हा खूप पवित्र ग्रंथ आहे. चरित्र हा खूप पवित्र ग्रंथ आहे. आणि तुम्ही या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये घरामध्ये गोमूत्र म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचे बघा, कारण या 7 दिवसात आपल्या घरी प्रत्यक्ष दत्तगुरू आलेले असतात, त्यामुळे बाहेरून कोणी आलं आणि तर म्हणजे कोण कोणत्या कशा ह्यानं येतं ते आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे 3 टाईम आपण गोमूत्र घरामध्ये शिंपडायचं असतंय बघा. तर या गुरुचरित्राच्या पारायणाचा आज माझा पहिला अनुभव, पहिल्या दिवशीच अनुभव काय आला तर ते मी तुम्हाला सांगणार आहे बघा आता.
तर काल रात्री मी गुरुचरित्राचं पारायण करायचं आज असा मी प्लॅन केला होता आणि लवकर झोपायचा म्हणून प्लॅन केलेला, पण वेळ झाला झोपायला, 12 वाजले. आणि त्याच्यानंतर मग मी अलाराम पहिला लावलेला, मी अलाराम 5:04चा अलाराम लावलेला. त्याच्यानंतर परत मग अलाराम बंद केला आणि उठून बघूया सकाळी सकाळचं सकाळी बघूया करायचं की नाही करायचं असं बघूया म्हणून मी अलाराम बंद करून झोपले. त्याच्यानंतर मग सकाळी कधीच मला असं आपल्या पण अशी जाग कधी येतच नाही. आणि आज सकाळी 3:45ला मला अचानक जाग आली आणि खिडकीतनं बघितलं, जरा असा वाटलं मला आता 8 वाजले असणार होते कसं वाटलं. मग मोबाईल घेऊन बघितला तर 3:45 वाजलेले. मग 3:45 वाजले म्हटलं, खूप चांगलं झालं म्हटलं. दत्तगुरूंना स्वामींना मनातल्या मनात नमस्कार केला. म्हटलं बरं झालं तुम्ही मला गुरुचरित्राचे पारायण करायला उठवलं असणार म्हटलं. आणि उठून लगेच आंघोळी वगैरे करून मांडणी वगैरे केली. त्याच्यानंतर सगळं मांडणी अभिषेक सगळं झाल्यानंतर मी पूजेला बसले. पूजा वाचून एक 15 मिनटं वाचन चाललेलं, वाचन सुरू होतं माझं 15 मिनटं. मग आपण वाचन करताना मोठ्यानं म्हणायचं असतं बघा वाचन, त्यामुळे काय असतं ती स्पंदनं जी आपल्या पूर्ण घरामध्ये पसरतात, चांगली सकारात्मक स्पंदनं पसरतात. त्यामुळे गुरुचरित्राचं वाचन जरा मोठ्यानं करायचं. मग मी वाचन करत होते आणि अचानक मग पाठीमागून मला चालत आल्यासारखं वाटलं, कोणतरी पायांचा आवाज आला. मला पहिला वाटलं अथर्व किंवा ह्यांनी असतील आले असतील. आणि कसं पारायण वाचन असताना आपण उठायचं नाही आणि कुणाशी बोलायचं पण नसतंय बघा, ते पूर्ण आपण वाचन होईपर्यंत कुणाशी बोलायचं नाही किंवा उठायचं पण नाही. जर आपल्याला तहान लागली असेल तर बाजूलाच आपण पाणी ठेवायचे असते, पण पारायणातून अचानक उठायचं नसतंय. आणि मग पाठीमागं मी वळून बघितलं नाही, पायांचे आवाज आले आणि त्याच्यानंतर एकदम देवाऱ्यावर असं एकदम आवाज आला. तर इथं असं फूल वरती ज्योतिबांचा फोटो आहे, आमचे कुलदैवत, असं फूल पडलं. मग ते मला पहिला त्यावेळेला फुलाचा तिकडं बघितलं नाही, पण आवाज आला आणि या साईडून पाठीमागून असं कोणतरी चालत आलं असं वाटलं आणि इथं आलं आणि या ह्याच्याजवळ असं आवाज थांबला. मग नंतर 5 मिनटं बघितलं कुणाचाच आवाज येईना. मग नंतर मला समजलं की जे मी गुरुचरित्राचं वाचन कराले ते तर प्रत्यक्ष दत्तगुरू उपस्थित होते. आणि त्याच्यानंतर एवढं म्हणजे इतकं मला आनंद वाटला की शब्दात सांगता येत नाही की पहिल्याच दिवशी इतका मोठा अनुभव मला आला. आणि दिव्यामध्ये पण फुलाचा आकार तयार झाला आहे बघा इथं.
आणि काहीतरी दिसतं इथं या फुलसारखं आणि इथं काहीतरी दिसायलंय बघा, गजानन महाराज सारखं वाटायलंय मला तरी. सॉरी, मी संकल्प कसा करायचा ते सांगायचं विसरलेच. तर आपली पूजा पूर्ण मांडणी झाल्यानंतर बघा तुम्ही संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तर आपल्या उजव्या हातामध्ये थोडं पाणी घ्यायचे आणि फूल घ्यायचे आणि अक्षता घ्यायच्या आणि आपली जी काही इच्छा आहे ते बोलायची आणि त्याच्यानंतर ते पाणी आपली इच्छा बोलायची आणि दत्तगुरूंना विनंती करायची की ती माझी इच्छा पूर्ण करा आणि माझे पारायण पूर्ण करून घ्या असे बोलायचे. आणि ते प्लेटीमध्ये ते आपल्या हातामध्ये फूल, पाणी आणि अक्षता असते ते सोडायचे आणि त्याच्यानंतर पूजा तुमचे त्यानंतर गुरुचरित्राच्या वाचनाला सुरुवात करायची. आणि वाचन झाल्यानंतर ते पाणी आपण प्लेट बाजूला ठेवले असते, ते प्लेटीतील पाणी तुम्ही झाडाला, तुळशीला घालायचं नाही, झाडाला कोणत्याही घालू शकता. आणि ही मांडणी 7 दिवस तशीच ठेवायची आणि 8व्या दिवशी या मांडणीची तुम्ही काढू शकता. आणि जो नारळ असतो तो तुम्ही घरामध्ये राखण म्हणून ठेवू शकता आणि नाहीतर त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकता. आणि पानविडा वगैरे असतो तो पाण्यामध्ये सोडायचा, फुलं असे वगैरे सगळं पानविडा हे पाण्यामध्ये सोडायचं. आणि अगरबत्तीची जी रक्षा असं पडलेली असते ती 7 दिवस तशीच ठेवायची आणि ती रक्षा एका कागदामध्ये हे करून तुम्ही आपल्या घरामध्ये ठेवू शकता, कारण ती खूप पवित्र अशी असते. त्यामुळे तुम्ही कोणत्याही चांगल्या कामाला बाहेर जात असाल तेव्हा त्यातील तुम्ही अंगारा वगैरे लावून जाऊ शकता. श्री स्वामी समर्थ.